नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऐन महापालिका निवडणुकीत मराठी भाषेवर मोठं भाष्य केलं आहे. महाराष्ट्रात फक्त मराठी भाषा सक्तीची आहे, इतर भाषा सक्तीची नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते साताऱ्यातील मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यात बोलत होते. यावेळी फ्रेंच आणि स्पॅनिश भाषेचं स्वागत करताना इतर भाषेचा विरोध करणे चुकीचं असल्याचं फडणवीसांनी म्हटलं. राज्यात इयत्ता पहिली ते तिसरीपर्यंत हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय रद्द केला. तसेच या मुद्द्यावरून एका समितीची देखील स्थापना केली. भाषा सक्तीच्या विषयावर फडणवीसांनी महत्त्वाचं भाष्य केलं. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री म्हणून स्पष्ट करतो की महाराष्ट्रात फक्त मराठी भाषा सक्तीची आहे, इतर कोणतीही भाषा सक्तीची नाही. त्रिभाषिक सूत्रावरून मतभेद होते. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीची कोणतीही भाषा शिकण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु तिसरी भाषा कोणत्या वर्गातून शिकवण्यास सुरू करण्याबाबतचा प्रश्न होतो. मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले, महाविकास आघाडी सरकारच्या काळात तयार केलेल्या अहवालात पहिलीपासून हिंदी सक्तीची शिफारस करण्यात आली. त्यांच्याच सरकारने हा प्रस्ताव पुढे ढकलला होता. पहिलीपासून इतर भाषा सक्ती करण्याबाबत व्यापक चर्चा झाली. पहिलीपासून त्रिभाषिक सूत्राला विरोध झाला. मी पुन्हा सांगू इच्छितो की महाराष्ट्रात फक्त मराठीच सक्तीची आहे, इतर कोणतीही भाषा नाही, असे फडणवीस पुढे म्हणाले. फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. एवढंच नाही तर काही विरोधक यावरती नाराजी देखील व्यक्त करत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.